महाराष्ट्राच्या राजकारणात एक मोठी खळबळ उडाली आहे. मोदी सरकार पडणार आणि काँग्रेस सरकार स्थापन करणार अशी विधान केली जाते. तर दुसरीकडे उद्धव ठाकरेंनी मोदींना चॅलेंज केलं की विधानसभा निवडणुकीत माझ्यासमोर लढून दाखवा, मग कोण जिंकतं ते पाहू. नेमकी काय भानगड घे आहे, चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. तर एकोणावीस जून रोजी शिवसेनेच्या वर्धापन दिनानिमित्त कार्यक्रम आयोजित केलेला होता. पक्षातील मोठमोठ्या नेत्यांनी भाषण केली. त्यामध्ये उद्धव ठाकरेंनी देखील भाषण केलं. उद्धव ठाकरेंनी त्यांच्या भाषणात अनेक लोकांवर टीका केल्या. त्यामध्ये राज ठाकरे, नरेंद्र मोदी आणि एकनाथ शिंदे यांचाही समावेश होतो. उद्धव ठाकरे मोदींसोबत जाणार का यावर तर त्यांनी एक वेगळंच उत्तर दिलं. ते म्हणाले की मी त्या नालायकांसोबत पुन्हा जायचं का ज्यांनी माझा पक्ष संपवण्याचा प्रयत्न केला. भाजपवर टीका करत ते म्हणाले की भाजपची आता फाटली आहे, त्यामुळे ते अशा प्रकारच्या खोट्या बातम्या पसरवत आहे. राज ठाकरेवर टीका करत उद्धव ठाकरे म्हणाले की काही लोकांनी या निवडणुकीत बिनशर्त पाठिंबा दिलेला आहे. तर दुसरीकडे मोदींना चॅलेंज करून उद्धव ठाकरे म्हणाले की मोदींनी येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत माझ्या वडिलांचा फोटो न वापरून माझ्यासमोर निवडणूक लढवून दाखवावी, मग बघू काय होते ते. शिंदेंनीही माझ्या वडिलांचा फोटो न लावता त्यांच्या वडिलांचा फोटो लावावा आणि निवडणूक जिंकून दाखवावी. सोबतच ते म्हणाले की नऊ जून रोजी स्थापन झालेल्या मोदी सरकार लवकरच कोसळणार आणि राहुल गांधी सरकार पुन्हा येणार. महाराष्ट्रात एन डी ए म्हणजेच महायुतीमध्ये फूट पडल्याच्या बातम्या समोर येत आहे. तर कदाचित हे एक कारण असू शकतं की त्यांनी हे विधान केलं. महायुतीमधून अजित पवार बाहेर पडणार अशा बातम्या देखील सगळीकडे पसरत होत्या.